हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. सोप्या पद्धतीने बनवूया लेमन राईस. गॅसवर कुकर तापत ठेवूया. कुकर तापलाय तर थोडंसं तेल टाकून घ्यायचंय त्यामध्ये, एकदम अर्धी उघडी, अर्धा चमचा तेल टाकून घेतलंय. त्यामध्ये हे 1.5 वाटी मी तांदूळ घेतले आणि त्यात आपण चांगले परतून घेणार आहोत. प्रथम आपण भात शिजवून घेत आहोत. तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे तांदळाच्या चवीनुसार. आज आपण लेमन राईस बनवतोय तर त्यासाठी प्रथम आपण हा भात शिजवून घेणार आहोत. लेमन राईस बनवताना अवघा रात्रीचा जरी भात असला तरी पण आपण त्यापासून लेमन राईस बनवू शकतो. वाटीच्या प्रमाणानुसार मी ही 1.5 वाटी तांदूळ घेतले तर आपण साधारण 2.5 वाटी पाणी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने 2.5 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. भात आपण प्रथम तांदूळ सगळे व्यवस्थित एकत्र करून घेऊया. व्यवस्थित आपण मिक्स केलेलं आहे आणि आता कुकरच्या 2 शिट्ट्या होऊ देऊया. गॅस बंद करूया. कुकर गार झालाय तर आपण उतरून घेऊया आणि कुकरचं झाकण उघडून ठेवूया, म्हणजे भात थंड होण्यासाठी ठेवत आहोत. अशा पद्धतीने थोडा गार होऊ द्यायचा भात. तो प्लेटमध्ये असा काढून घ्यायचा आहे. हे बघा किती मोकळा भात झालाय ना, एकदम परफेक्ट प्रमाणे. आणि अशा पद्धतीने एकदम मस्तपैकी प्लेटमध्ये काढून ठेवायचा. गॅसवर कढई तापत ठेवूया. 1-1.5 चमचा तेल टाकून घेऊया. आपले तर त्यामध्ये आपण टाकून घेत आहोत पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले खरपूस होऊ द्यायचे. शेंगदाणे चांगले खरपूस झाले तर त्यात आपण काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे चांगले परतून झाले, त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा जिरे, अख्ख्या लसणाच्या पाकळ्या त्या टाकत आहे. त्यानंतर ठेचून घेतलेला आलं आणि लसूण, ठेचून घेतलेला आलं आणि लसूण, कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीचे तुकडे. आता आपण हे सगळं छान परतून घेऊया अगोदर. लसूण आणि ते छान परतलं जात आहे तोपर्यंत आपण हे दोन ज्या अख्ख्या मिरच्या टाकल्या तर त्या काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया चिमूटभर हिंग. हिंगाचा स्वाद खूप छान लागतो. बारीक चिरलेला उभा बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहे. एक छोटा कांदा घेतलाय आणि तो आपण टाकून घेत आहोत. कांदा चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये त्याच्या प्रमाणानुसार आता आपण मसाल्याच्या प्रमाणानुसार मीठ टाकून घेत आहे. साधारण 0.75 चमचा. अगोदर पण आपण भातात मीठ टाकलेलं आहे. साधा सिंपल पण चवीला खूप छान असा हा लेमन राईस लागतो. कांदा परततोय तर त्यामध्ये मी हे वाटाणे घेतलेले ते पण टाकून घेत आहे. याऐवजी आपण फरसबी पण वापरू शकतो किंवा आपल्याकडे जी आवडीची एखादी भाजी असेल तर ती पण टाकू शकतो. त्यानंतर 1 चमचा चणा डाळ आणि अर्धा चमचा उडीद डाळ थोडा वेळ मी भिजत ठेवलेली होती आणि ती टाकत आहे भिजवलेली. जर आपल्याला वाटलं तर आपण तशी सुद्धा टाकू शकतो न भिजवता. आता हे सगळं चांगलं असं साहित्य परतून घ्यायचंय. छान असा परतून झालेला आहे व्यवस्थित. डाळ पण छान परतली गेली आहे. तर त्यामध्ये मी आता टाकून घेत आहे हळद. साधारण 1/4 चमचा हळद टाकायची आहे. जास्त साहित्य टाकण्याची गरज नाही यामध्ये. थोडीशी 1/4 चमचा जिरे पावडर टाकत आहे.
आणि आता आपण हा जो शिजवून घेतलेला भात आहे तो त्यामध्ये टाकून घेऊया. एकदम मोकळा करायचा छान आणि मग टाकायचा. आपण हा भात छानपैकी असा परतून घेऊया व्यवस्थित. त्यामध्ये आपण जी भिजवलेली डाळ टाकलेली ती छान अशी दाताखाली येते. असं एकत्र करून घेऊया आता आपण सगळा. शिल्लक राहिलेल्या भातापासून सुद्धा आपण असा हा लेमन राईस बनवू शकतो. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे सगळं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यावर 2 मिनिटं झाकण ठेवूया. छान मिक्स झालाय. तर त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत हे एक लिंबाचा पूर्ण रस. आपण लेमन राईसच बनवतोय त्यामुळे पूर्ण एक लिंबाचा रस टाकत आहे. त्यानंतर 1 चमचा त्यामध्ये साखर टाकून घेऊया चवीनुसार. आणि आता व्यवस्थित परतून घेऊया, हलवून घेऊया. आपण झाकण काढून छान असा परतून घेत आहोत. आणि आता आपण हे तळून ठेवलेले शेंगदाणे पण त्यामध्ये टाकून घेत आहोत, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे. अशा प्रकारे आपला हा लेमन राईस खाण्यासाठी तयार झालाय. परतून झालाय. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा एकदा हलवून देऊया. अशा प्रकारे आपला हा लेमन राईस खाण्यासाठी तयार झालाय. आता गॅस बंद करूया. पट बनवा लेमन राईस. अशा प्रकारचा लेमन राईस तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.